आपल्या घरी कितीही किराणा भरू द्या, पण YouTubeवरची रेसिपी करताना आपल्या घरी 90% साहित्य नसते. सुंदर बायको भेटायला नशीब नाही, सरकारी नोकरी लागते भावा.
सुनी, तुझं लायसन काढायचं का?
नाही हो, मला गाडी चालवायला येत नाही.
तोंड चालवायला येते की.
रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या पोरींना कधीच काय सांगू नका, ती लगेच जाऊन तिच्या बॉयफ्रेंडला सांगत्या. तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका भावांनो, कोणीतरी मुलगी तुमची पण फोटो झूम करून बघत असेल आणि म्हणत असेल किती भारी आहे ग हा मुलगा. जगात सगळं काही बंद होईल, पण एक गोष्ट कधीच बंद होणार नाही.
बायकोचं तोंड.
एवढ्या रुबाबामध्ये कसा राहतो रे तू? काय काम करतो तू?
MBBS.
म्हणजे?
म्हशी बघत बघत शेती.
काहीतरी शिकलेलीच असेल बाबा ही गरमी, तेव्हाच तर एवढी डिग्री सोबत घेऊन फिरती.
आता फक्त एक आरती राहिली बायकोची. जय देव जय देव जय माझी बायको हो जय माझी बायको, तू सांगेल ते मी मनापासून ऐकतो.
आपल्या भारतातल्या बायकांचे काही फेमस वाक्य. भातात पाणी जास्त झाल्यास,
तांदूळ नवीन होता,
चपात्या कडक झाल्यास,
मेल्याने दळूनच जाड दिलं होतं, साखर जाड होती,
चहा गोड झाल्यास, लग्नाला किंवा फंक्शनला जाताना,
मला साड्याच नाहीयेत,
घरी लवकर आल्यास,
आज घरी लवकर कशा आलेत,
घरी उशिरा आल्यावर,
उशीर कस काय झाला घरी यायला,
जेवणाचे कौतुक केल्यास,
मी रोजच चांगलं करते,
जेवणाचे कौतुक न केल्यास,
मेल्याला तर माझं काही कौतुकच नाही,
एखादं काम केल्यास,
एक काम धड जमत नाही तुम्हाला,
एखादं काम न केल्यास,
तुमच्या भरोशावर तर बसूनच काही फायदा नाही.
आणि सगळ्यात फेमस वाक्य,
मी आहे म्हणून टिकली, दुसरी असती तर पळूनच गेली असती.
एखादी स्त्री जर आयुष्यात प्रगती करत असेल ना, तर तिच्या संघर्षाची चर्चा कमी आणि तिच्या चारित्र्याची चर्चा जास्त रंगते.
साहेब, माझे मिस्टर 3 दिवस झाला गिरणीला गेले होते दळण आणायला, परत आलेच नाहीत.
मग 3 दिवस तुम्ही काय करत होता?
पहिले दिवस पोहे केली, दुसरे दिवस इडली केली आणि तिसरे दिवस थालीपीठ केली. आणि आज पीठ संपले म्हणून कंटाळून तुमच्याकडे आली.
जव बघतीस तू माझ्याकड, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
आणि जेव्हा बघतोस तू माझ्याकडे, मला अंधार झाल्यासारखं वाटतंय.
कितीही देवधर्म केले आणि कितीही देवांचे स्टेटस ठेवले तरी देव कर्म बघतो, स्टेटस नाही.
तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावलांनी बसा.